इस्लामपूर विधानसभेत जयंत पाटील यांचा प्रवास हा केवळ निवडणुकी जिंकण्यापुरता नाही, तर लोकांच्या विश्वासाने भरलेला इतिहास आहे. आजच्या आपल्या चर्चेत आपण त्यांच्या कारकिर्दीवर नजर टाकणार आहोत. तसेच शेवटच्या 2 दिवसात त्यांनी निवडणुकीसाठी घेतलेल्या करेक्ट कार्यक्रमाचा आढावा घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. Jayant Patil यांनी 1990 मध्ये इस्लामपूर विधानसभेतून पहिली निवडणूक लढवली आणि तेव्हापासून ते सातत्याने 7 वेळा विजयी झाले आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि महाराष्ट्राचे माजी मंत्री म्हणून त्यांनी जलसंपदा आणि वित्त विभागात उल्लेखनीय कामगिरी केली आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली इस्लामपूरचा संपूर्ण विकास झाला आहे, ज्यामध्ये पाणीपुरवठा योजना, कृषी सुधारणा आणि रस्त्याचे जाळे यांचा समावेश आहे. स्थानिक पातळीवर लोकांच्या समस्येवर समाधान शोधणे आणि नेहमी त्यांच्या संपर्कात राहणे ही त्यांची खासियत आहे. जयंत पाटील यांनी शेवटच्या 2 दिवसात प्रभावी दौरे करून निवडणुकीसाठी जोरदार तयारी केली आहे. विविध गावांमध्ये सभा घेतल्या, जिथे त्यांनी इस्लामपूरसाठी केलेल्या विकास कामांची यादी मांडली. पाणीपुरवठा सुधारणा, शेतकऱ्यांसाठी धोरणं आणि शैक्षणिक सुविधा यावर त्यांनी भर दिला. महायुती सरकारच्या अपयशी धोरणावर टीका करत त्यांनी विरोधकांचे आराखडे लोकांसमोर उघड केले. शेतकरी आत्महत्या, महागाई आणि स्थानिक विकासाचा अभाव यासारख्या मुद्द्यावर त्यांनी जनतेचे लक्ष वेधून घेतले. जयंत पाटील यांनी इस्लामपूरसाठी भविष्यातील योजनेची रूपरेखा मांडली, ज्यात आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागाचा विकास करण्याचे आश्वासन दिले. का जिंकतात जयंत पाटील? त्यांच्या प्रत्येक कामात लोकांशी जुळलेल्या नात्याचा फायदा होतो. सामाजिक व आर्थिक धोरणांवर भर देतात. इस्लामपूरसाठी ते नेहमीच दीर्घकालीन विकास प्रकल्प राबवत आले आहे. मतदारांशी दृढ संबंध आहे. प्रत्येक निवडणुकीत मतदारांचा विश्वास मिळवणे हेच त्यांच्या विजयाचे रहस्य आहे. यंदा त्यांच्या विरोधात निशिकांत पाटील महायुतीच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहे. जयंत पाटील यांना त्यांच्या विरोधकांची रणनीती सुरू आहे, पण मतदार त्यांच्यावर किती विश्वास ठेवतात हे 20 नोव्हेंबरला ठरणार आहे. तर मंडळी, जयंत पाटील यांची राजकीय कहाणी ही फक्त विजयाची नाही, तर लोकांसाठी झटण्याची आहे. यंदाच्या निवडणुकीतही त्यांच्या विजयाचा झेंडा फडकतो का हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. धन्यवाद.